तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तुम्ही पाहताय भाजीपाला विषय रोजचे अपडेट भाव. तर मित्रांनो, कांदा बागायतदार शेतकऱ्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे, कारण की कांद्याचे जे भाव एका वाढायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये कांद्याची काय परिस्थिती असेल, कांद्याचे भाव वाढण का कमी होणार, तर या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण कांद्याविषयी माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. तर मित्रांनो, हे जाणून घेण्याच्या अगोदर आपण जो 2 महिन्या पाठीमागे, जसे की जुलैमध्ये एक महिन्यामध्ये कांद्याची परिस्थिती का खूप हालाकीची होती. जशी 1500 1800 सुपर कांदा विकत होता 2000पर्यंत, 2000 1800 रुपये विकत होता. त्यानंतर ऑगस्ट महिना लागला तर ऑगस्ट महिन्यामध्ये कुठेतरी कांद्याचे भाव वाढायला सुरुवात झाली होती. जसे की 20 ऑगस्टच्या आत कांद्याचे भाव होते का सुपर कांदा विकत होता 2500 2200 2000पर्यंत. नंतर 20 ऑगस्टपासून कांद्याचे पिकअप घ्यायला सुरुवात झाली, जसे की 2600 2700 कांदा विकायला लागलेला आहे. पण मित्रांनो, खूप जणांचा प्रश्न असतो, भाऊ माझ्याकडे सध्याला खूप शॉर्टेज आहे कांद्याचा, खूप माल आहे, पावसामुळे माझी दैन व्हायला लागली, कारण की जो पाण्या पावसामुळे ओला होतो त्याला कोंब यायला सुरुवात होत असते. मला माझा कांदा विकून टाकायचा आहे, पण समोरच्या महिन्यामध्ये भाव असणार का, का ऑगस्ट महिन्यामध्ये शिकू, तर सप्टेंबर महिन्यामध्ये काय भाव असणार, तर त्याच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन आलो सप्टेंबर महिन्यामध्ये काय भाव असणार. तर सप्टेंबर महिन्यामध्ये मित्रांनो कांद्याला मस्त आपला भाव भेटण्याची शक्यता आहे. कारण की मित्रांनो काय झालं म्हणजे नाशिक कांद्यामध्ये पाऊस खूप झाल्यामुळं नाशिकचा कांदा खराब झाला व नाशिकचा कांदा खराब झाल्यामुळे आपल्या इकडे येण्याला त्याला टेम लागतो. टेम लागल्यामुळे आपल्या इकडे जो कांदा असतो जो जुना कांदा आहे, सध्याला जुन्या कांद्याला मार्केट येणार आहे, पण हे मार्केट नाही का सप्टेंबर महिन्यामध्येच भेटणार आहे. त्याच्यानंतर परत कांद्याचे भाव पडण्याची शक्यता आहे. तुम्ही म्हणसाल का नंतर कांद्याचे भाव पडते, तर नाशिकचा कांदा यायला सुरुवात होती. तुम्ही बघू शकता सर, पाठीमागं माझा पोहोच चालू आहे, मी टेरेसवरती आलो होतो व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मित्रांनो, फक्त ऑगस्ट महिना एवढा थांबा, त्यानंतर आपला सप्टेंबर महिन्यात 100% भाव भेटणार आहे. सध्याला पाऊस येऊ लागला, मी खाली जातो व्हिडिओ बनवण्यासाठी. फक्त सप्टेंबर महिन्यात 100% आपला कांदा विकणार 70 ते 80 रुपये किलो. फक्त सप्टेंबर महिन्यामध्ये फुल आपला कांद्याला भाव भेटणार आहे. त्यामुळे सध्याला गडबड नका करू. खूप जण तुमच्या घरी येतात कांद्यासाठी, भाऊ कांदे वगैरे देतात का, त्यानंतर तुम्हाला फसवायचं हे करण म्हणजे 2000 द्या 2500 द्या, फक्त कांदे विकू नका सध्याला, त्यासाठी खास व्हिडिओ. तर मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये कांद्याला 5000 ते 6000 रुपये क्विंटल भाव भेटण्याची शक्यता आहे. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व आवडला असेल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.